दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट स्वबळावर निवडणूक लढवते. आज शिवसेनेचे नेते कॅप्टन अभिजित अडसूळ हे दर्यापूर इथं सर्व उमेदवारांना भेटण्यासाठी आले असता त्यांनी मतदारांना आश्वासन दिलं की दर्यापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यास दर्यापूर शहरात पैशाचा महापूर आणून शहरातील विविध विकास कामं पूर्ण करू. कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाता असून त्यांच्यामार्फत जास्तीत जास्त निधी हा दर्यापूर विकासासाठी आपण खेचून आणू शकतो. त्यामुळे जनतेनं सुद्धा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप मलिये व सर्व नगरसेवकांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं आवाहन शिवसेना नेते माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी केलं.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जर आपण पाहताल की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रणधुमाळी सुरू झाली आहे. आपण यावर्षी या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने थेट संपूर्ण नगरामध्ये स्वबळावर निवडणूक लढत आहे. कारण की गेल्या 20 वर्षापासून आपण जर पाहताल की या ठिकाणी शिवसेनेचा एकही नगरसेवक या नगरपालिकेमध्ये नव्हता. मात्र या निवडणुकीमध्ये शिवसेनेने एक आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न शिवसेना करत आहे. आपल्यासोबत थेट शिवसेनेचे नेते आहेत अभिजित अडसूळदा. काय सांगाल तुम्ही, यावर्षी ही जी निवडणूक लढत आहे स्वबळावर लढत आहे?
यावेळी शिवसेना स्वबळावर निवडणूक लढते आणि एवढंच नाही तर जुने जाणकार नगरसेवक असलेले लोकसुद्धा आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आज नगराध्यक्षाचे उमेदवार असलेले प्रदीपभाऊ मलिये, रविभाऊ गणोरकर या दोघांची मताची बेरीज केली तरच लक्षात येईल की आजच निवडणूक आम्ही जिंकलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर प्रत्येक प्रभागामध्ये जे आमचे उमेदवार आहेत हे सुद्धा अतिशय तोलामोलाचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. आणि त्यामुळे यावेळी आपण जर पाहिलं तर बलाबल अतिशय शिवसेनेचं हे ताकदीने त्या ठिकाणी निवडणूक होईल आणि त्यामध्ये अतिशय चांगल्या मताने आमचे नगराध्यक्ष तर निवडून येतील याच्यामध्ये तर अजिबात दुमत नाही, परंतु आमचे जास्तीत जास्त नगरसेवकसुद्धा त्या ठिकाणी निवडून येतील आणि एक रेकॉर्ड दर्यापूरच्या इतिहासामध्ये लिहिला जाईल.
महायुती सर्व ठिकाणी जर पाहत असाल की महायुती हे सोबत लढणार आहे. मागील समजा विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्यासोबत या ठिकाणी आपण निवडणुकीला उभे होते, त्या महायुतीने कुठंतरी बंडखोरी केली होती आणि या निवडणुकीसुद्धा तुम्हाला काही महायुती म्हणजे भाजप आणि अजित पवार गटाने सोबत घेतलं नाही का?
कधी कधी असं असतं की तुम्ही जेव्हा बरोबर चालला असता तेव्हा पाठीत खंजीर खुपसला की ते जास्त त्रासदायक ठरतं. ही उलट निवडणूक आमच्यासाठी सोपी याच्यासाठी आहे की दुश्मनांनी यावं तर समोरून यावं, मागून वार करण्यापेक्षा ते समोरून कधी दुश्मनाला आम्ही लढण्यासाठी तयार आहोत. आणि आज उलट सगळे आनंदी आहेत की आम्ही एकटी निवडणूक लढतोय, तर कारण आम्ही कोणाबरोबर तरी जायचं आणि नंतरमध्ये आमच्या पाठीत खंजीर खुपसणार, त्यापेक्षा आज एकटे लढल्यामुळे आम्हाला आज ती भीती नाही आहे आणि आमची ताकद दाखवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आज आलेली आहे. आणि आज शिवसेना नक्कीच आपली ताकद दाखवेल आणि दर्यापूरमध्ये खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
नगराध्यक्ष पदासाठी जो तुम्ही उमेदवार निवडले प्रदीप मलिये हे यांचं वर्चस्व आपण जर पाहिलं संपूर्ण शहरात आहे, हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी लावून धरलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता तुम्हाला वाटते का की बा संपूर्ण हिंदुत्व हे त्यांच्या पाठीशी उभं राहील?
Shivsena हा पक्ष मुळातच माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जो सुरू केला, बांधला, तो हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बांधला आणि त्यामुळे प्रदीप मलियेंसारखे नेतृत्व आज नगराध्यक्ष म्हणून आम्हाला शिवसेनेला मिळालं आणि रविभाऊ गणोरकरसुद्धा मागे नगराध्यक्षासाठी उभे होते. दोघांची मताची बी सांगितलं बेरीज जर केली तर आजची निवडणूक आम्ही जिंकल्यामध्ये जमा आहे हे म्हणण्यात अर्थ.
तुमच्या विरोधात अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या पत्नी आहेत, तर दुसरीकडे जर आपण पाहत असाल की सुधाकर भारसाकळे जे तालुका अध्यक्ष आहे यांच्यासुद्धा पत्नी आहेत. काय वाटते या?
आज सगळ्यात मोठा गणित जर आपण पाहिलं, हेच सगळ्यात मोठा मुद्दा आहे. वर्षानुवर्षे लोकांनी ज्यांना पाहिलं आणि खऱ्या अर्थानं दर्यापूरचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास दिसला नाही आणि खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आज फूट पडलेली आहे आणि एका माणसाच्या मागे जाण्यापेक्षा पक्ष म्हणून आज ते उलट आमच्यासोबत जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे भरपूर चेहरे हे निवडणुकीलाही उभे आहेत आणि अदृश्य हात भारतीय जनता पार्टीतले देखील आमच्यासोबत आज त्या ठिकाणी आम्हाला मदत करण्यासाठी पुढे सरसावत आहेत. ज्या पद्धतीने आपण सांगितलं, प्रदीपजी मलिये यांचं नाव हिंदुत्ववादी नेता म्हणून या दर्यापूरमध्ये ख्याती ज्यांची आहे आणि त्यामुळे आज कुठल्याही पक्षाचे जरी असलो, हिंदुत्ववादी प्रत्येक माणूस हा शिवसेनेला मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
दर्यापुरातले जर पाहता तर बरेचसे विकास कामे रखडलेले आहेत, रस्ते आहेत. प्रभाग क्रमांक 10मध्ये गेल्या 20 वर्षापासून रस्ते झाले नाही, तर भुयारी गटार योजनेचा सुद्धा मुद्दा प्रलंबित आहे. हे जर तुमची सरकार या ठिकाणी, तुमचा नगराध्यक्ष जर तुमचं सत्ता या ठिकाणी बसल्यास हे प्रश्न तुम्ही मार्गी लावणार का?
मी स्वतः याची जबाबदारी घेतो, कारण आज नगरविकास खातं हे आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांकडे. आपण पाहिलं, मी आमदार नव्हतो तरीसुद्धा मी करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी दर्यापूर अंजनगावमध्ये टाकला. जर मी आमदार नसताना एवढा निधी टाकू शकत होतो तर आज नक्की जर आमचे जर नगराध्यक्ष शिवसेनेचे जर बसले तर पैशाचा पूर आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून मी दर्यापूरच्या जनतेला विनंती करतो की जर प्रदीप भाऊ मलिये जर या ठिकाणी आले तर नक्कीच सांस्कृतिक भवन मोठं या ठिकाणी बांधणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये सुसज्ज गार्डन, त्यामध्ये वॉकिंग ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, त्या ठिकाणी व्यायामशाळा असेल, त्या ठिकाणी योगशाळा असेल आणि रस्ते, हे एकही रस्ता या दर्यापुरातला सुटणार नाही याची ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो.
म्हणजे जसे मुंबई महानगरपालिका हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर महानगर, त्याच धर्तीवर दर्यापूर पालिकासुद्धा तुम्ही
100% त्याच धर्तीवर तुम्हाला मुंबईमधले जसे रस्ते, त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते, चांगल्यात चांगले रस्ते जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून जर प्रदीपभाऊ मलियेंना बसवलं तर ही जबाबदारी अभिजीत अडसूळ म्हणून, या ठिकाणचा माजी आमदार म्हणून, शिवसेनेचा संपर्क प्रमुख म्हणून, शिवसेनेचा राष्ट्रीय सचिव म्हणून घ्यायला मी तयार आहे. एकनाथजी शिंदे साहेबांकडून पाहिजे तेवढा निधी प्रदीपभाऊ मली आणि नगरसेवकांनी फक्त शब्द टाकावा आणि त्यांचा शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी आणि एकनाथजी शिंदे साहेबांची असेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच. तर आपण पाहत आहे की दर्यापूर नगरपालिकेमध्ये प्रदीप मलिये हे शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. तर या ठिकाणी स्वबळावर ही निवडणूक शिंदे गट लढत आहे. त्यामुळे जर प्रदीप मलिये यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जर जनतेने निवडून दिले तर दर्यापूर नगरपालिकेमध्ये पैशांचा महापूर या ठिकाणी आणणार, असे मत आपल्याला शिवसेनेचे नेते कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी दिले आहे. मी किरण होळे, Janvikas News, दर्यापूर.